माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
घरांवरून गेलेल्या हायप्रेशर मेन लाईन तारचा स्पर्श झाल्याने रंगकाम करणाऱ्या पेंटरला आपला जीव गमवावा लागला. स्वागतनगरच्या शेजारी असलेल्या हुच्चेश्वर नगरामध्ये गुरुवारी दुपारी चारच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. अजय जीवन दुधगे, राहणार भारतनगर, कुमठानाका, solapur असे मृत्यू पावलेल्या पेंटरचे नाव असून या घटनेची खबर मिळताच एम I D C पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यातील अजय दुधगे या पेंटरने हुच्चेश्वर नगरामधील एका घराला कलर देण्याचे काम हाती घेतले होते. गुरुवारी त्याने रंग देण्यास सुरू केले असता दुपारी घरावरून गेलेल्या हायप्रेशर मेन लाईन ताराला स्पर्श झाल्यानं शॉक बसून अचानक त्याच्या सर्वांगास भाजल्याने शरीर काळे पडले. गच्चीवरील लोखंडी टीप अन्य व साहित्य देखील जळाले. भीतीलाही तडे गेल्याचे सांगण्यात आले. पोलिसांनी तातडीने भाजलेल्या अवस्थेतील पेंटरला शासकीय रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी रुग्णवाहिकेद्वारे पाठवण्यात आले. पोस्टमार्टमसाठी रुग्णवाहिकेद्वारे पाठवण्यात आले. शहरातील कुमठानाका, स्वागतनगर, नागेंद्रनगर या परिसरात वास्तव्य करणाऱ्या नागरिकांच्या घरावरून महावितरणच्या उच्चदाब विद्युत तारा गेल्या असून त्या हटवल्या जाव्यात यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून येथील नागरिकांनी महावितरणकडे मागणी केली असल्याचे सांगण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून धोकादायक मेन लाईन घरावरून हटवावी अशी मागणी होत असताना देखील याची दखल घेतली नाही. आता मृत्यू पावलेल्या अजय दुधगे यांच्या मरणाला जबाबदार कोण असा सवाल हुच्चेश्वर नगरातील रहिवाशांनी केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.